नातेसंबंधातील तुमची भूमिका स्पष्टपणे ओळखली नाही तर तुम्ही कधीही आनंदी किंवा समाधानी राहणार नाही. अर्थात तुम्ही महत्त्वाचे मुद्दे आणि समस्या स्पष्ट बोलून उपस्थित केल्या पाहिजेत, परंतु काही गोष्टी तुम्ही बोलणे टाळले पाहिजेत. खरे आहे की घनिष्ठ नातेसंबंधांमध्ये मोकळेपणा आणि योग्य संवादाला महत्त्व आहे, परंतु कधीकधी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चांगले असते. उल्लेख केलेला मुद्दा किंवा गोष्ट नातेसंबंधात काही अर्थ जोडत नसेल किंवा समोरच्या व्यक्तीला दुखावत असेल तर ती गोष्ट सोडून देणे चांगले. प्रत्येक गोष्टीला उपाय किंवा उत्तर नसते. नातेसंबंधातील तुमची भूमिका स्पष्टपणे ओळखू शकत नसाल तर तुम्ही कधी आनंदी किंवा समाधानी राहणार नाही. अर्थात तुम्ही महत्त्वाचे मुद्दे आणि समस्या उपस्थित केल्या पाहिजेत, परंतु काही गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. आज अशाच टाळण्यात येण्याजोग्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. आपण एखाद्या व्यक्तीभोवती थोडा जास्त वेळ घालवतो तेव्हा आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येऊ लागतात. त्यांना ती सवय किती काळापासून आहे किंवा किती काळापासून ते करत आहेत हे महत्त्वाचे नाही. परंतु आम्हाला वाटते की त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. पहिले म्हणजे जग तुमच्या इच्छेनुसार काम करणारी यंत्र नाहीत. दुसरे म्हणजे ही त्यांची स्वतःची गोष्ट आहे आणि तुम्ही त्यांच्याकडून तुमच्या इच्छेनुसार ते घडवण्याची अपेक्षा करू शकत नाही. तुम्ही ते अजिबात दाखवू नका हे चांगले आहे, कारण पुढच्या वेळी तो किंवा ती तुमच्यासोबत असेल तेव्हा तो ती अस्वस्थ होईल. भूतकाळातील नात्यातील काही भावना नेहमी असू शकतात ज्या तुम्ही सोडू शकला नसाल. हे आश्चर्यकारक नाही, परंतु प्रामाणिकपणा आणि चांगला संवाद हा निरोगी नात्याचा पाया असला तरी, पण तुमच्या सध्याच्या जोडीदारासोबत हे शेअर करणे तुमच्यासाठी आणि तुमच्या नात्यासाठी हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे तुमच्या जोडीदारात मत्सर, असुरक्षितता आणि वेदना निर्माण होतील. तर हे असं आहे, एकतर तुमच्या माजी प्रियकराच्या किंवा प्रेयसीच्या आठवणी पूर्णपणे काढून टाकल्यानंतरच नवीन नात्यात प्रवेश करा, किंवा जर तुम्ही आधीच नवीन नात्यात प्रवेश केला असेल तर भूतकाळातील आठवणी फक्त आठवणींमध्येच राहू द्या. त्या कोणत्या कोणाशीही शेअर करू नका किंवा त्याची तुलना करू नका. तुमच्या कुटुंबाबाबतही हेच आहे. कदाचित कदाचित तुमचे कुटुंब तुमच्या जोडीदाराकडे तुमच्यासारखे पाहते, पण नेहमीच असे नसते. कधीकधी आपल्या कुटुंबातील सदस्य सदस्याचे आपल्या जोडीदाराबद्दल पूर्णपणे वेगळे आणि विरुद्ध मत असते. पण त्याच गोष्टी शब्दशः परत सांगण्याची गरज नाही, कारण काही भावना आणि शब्द विसरणे कठीण असते. तुमच्या जोडीदाराच्या बाबतीत तुमच्या कुटुंबाचे हृदय कालांतराने बदलू शकते, पण नंतर तुमचा जोडीदार तुमच्या कुटुंबाला पूर्णपणे स्वीकारू शकणार नाही. म्हणून असे काही करू नका, याबद्दल सावधगिरी बाळगा. विशेषतः जेव्हा ते त्यांच्या भावंडांपैकी, मैत्रिणी, मित्रांबद्दल किंवा सहकाऱ्यांबद्दल असेल. कधीकधी लोकांबद्दल आकर्षण असणे स्वाभाविक असले तरी तुमची किंवा तुमच्या जोडीदाराची त्या लोकांशी जवळीक हे धोकादायक बनवू शकते. आणि जर तुमच्या मनात अशा कोणत्याही भावना नसतील आणि फक्त मनोरंजनासाठी असतील तर अशा परिस्थितीत प्रथम तुमच्याकडे स्वतःबद्दल स्पष्टता असली पाहिजे. दुसरं म्हणजे अनावश्यक गोंधळ टाळण्यासाठी तुम्ही त्या जोडीदाराला हे सर्व तपशीलवार सांगू नये. ज्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या कुटुंबाबद्दल जास्त उघडपणे बोलणे टाळता, त्याचप्रमाणे तुम्ही येथेही संयम बाळगला पाहिजे.
जोपर्यंत तो तुमच्या नात्यात किंवा वैयक्तिक आयुष्यात कोणतेही विषारी वर्तन किंवा वातावरण निर्माण करत नाही तोपर्यंत तुम्ही ते सोडून देऊ शकता. तुम्ही तुमच्या जोडीदाराला साध्या आणि मैत्रीपूर्ण स्वरात सांगू शकता की तुम्हाला त्याच्या मित्रांसोबत राहणे आवडत नाही.